खेड तालुक्यातील भोसे ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत अधिकारी श्री बाळासाहेब बिंदले यांनी एक सामाजिक बांधिलकी म्हणून आत्तापर्यंत एकोणचाळीस वेळा रक्तदान करून विक्रम केला आहे. अनेक ठिकाणी रक्तदान शिबिरामध्ये त्यांनी सहभाग घेऊन रक्तदान केले आहे. त्यांनी शहीद दिनाच्या दिवशी राजगुरुनगर जन्मस्थानी पुन्हा रक्तदान करून एकोणचाळीसावा विक्रम केला आहे. आजकाल या धावपळीच्या युगात हॉस्पिटलमध्ये अनेक रुग्णांना शस्त्रक्रिया करताना रक्ताची आवश्यकता असते. ऐनवेळी काही रुग्णांना रक्त उपलब्ध होत नाही. यासाठी अनेक सामाजिक संस्थांकडून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते. काल देशाला स्वातंत्र्य मिळालेल्या सुखदेव, भगतसिंग, राजगुरू यांच्या शहीद दिनाच्या दिवशी राजगुरुनगर यांच्या वाड्यात आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात त्यांनी सहभाग घेऊन पुन्हा आपली सामाजिक बांधिलकी जोपासली. यावेळी त्यांचा सन्मान माजी जिल्हा परिषद सदस्य अतुलभाऊ देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.